rahuri शहरातील अजून एक मल्टीपर्पज पतसंस्थेचा गलथान कारभार. अहिल्यानगर येथील रहिवासी पियुष रसिकलाल संचेती या व्यक्तीने राहुरी येथील विश्वमनी ग्रामीण मल्टीपर्पज निधी या पतसंस्थेत 1 लाख रुपयेप्रमाणे 9 ठेवीच्या पावत्या केल्या होत्या. त्याची मुदत 20 सप्टेंबर 2024 रोजी संपलेली असून सदर मुदत ठेव पावत्याची रक्कम संस्थेकडे वारंवार मागणी करून देखील मिळत नाही. पियुष संचेती यांच्या वडिलांच्या आजारपणासाठी पैशाची अत्यंत गरज असल्यामुळे ते रोज त्या संस्थेच्या चेअरमन, मॅनेजर व संचालक यांची भेट घेऊन त्यांच्या पैशाची मागणी करत आहेत, पण ते सर्व त्यांची ठेव देण्यास टाळाटाळ करतात. सदर पावत्या या 9% व्याजदराने ठेवलेल्या आहेत व सर्व पावत्यांची रक्कम 9 लाख आहे. या रकमेच्या मागणीसाठी संचेती हे 2 तारखेला संस्थेचे चेअरमन गणेश गोपाळे यांना भेटले असता गोपाळे यांनी पैसे मिळणार नाहीत व अनेक उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर पियुष संचेती यांनी संचालक शंतनू गोपाळे व आदिनाथ दाने यांची भेट घेतली व त्यांनी देखील उडवाउडवीचं उत्तर दिलं. त्यामुळे पियुष रसिकलाल संचेती यांनी आज राहुरी पोलीस स्टेशन येथे विश्वमनी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड या पतसंस्थेवर त्वरित गुन्हे दाखल करावेत अशी विनंती केली व या संस्थेत इतर ठेवीदारांच्या सुद्धा ठेवी आहेत व त्या देखील मिळत नाहीत अशी माहिती आहे. त्यामुळे राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब यांनी या प्रकरणात त्वरित लक्ष घालावं अशी विनंती संचेती यांनी केली आहे. दीपक साळवेसह NEWS 14 राहुरी.
मी पियुष रसिकलाल संचेती, राहणार पत्ती गल्ली, अहमदनगर, अहिल्यानगर, वय 41 वर्ष. मी विश्वमनी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड या संस्थेत 20/7/2024 रोजी 1-1 लाखाच्या 9 पावत्या केलेल्या होत्या. 9 लाख रुपये एकूण रक्कम गुंतवणूक केली होती 2 महिन्यासाठी. 20/9ला मुदत संपल्यानंतर मी पैसे मागण्यासाठी गेलो असता तिथलचे चेअरमन, संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग, मॅनेजर यांनी मला उडवाउडवीचे उत्तर दिले. आज देतो, उद्या देतो. मी आत्तापर्यंत 15 ते 20 चक्रा नगरवरून राहुरीला मारलेले आहेत, पण मला अजून एक रुपये मिळालेला नाही. तसेच मी आत्तापर्यंत आज 2/1/2025 रोजी SP कार्यालयातसुद्धा अर्ज दिलेला आहे. मी ग्राहक मंचात पण जाणार आहे. मी आज राहुरी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलो असता मी सदर निवेदन दिले आहे. मी जर गेल्या 8 दिवसात जर येत्या 8 दिवसात जर मला यावरती काही हे झालं नाही, माझं समाधान झालं नाही, तर मी गृह मंत्रालयातसुद्धा अर्ज देणार आहे व एक 8 दिवसाच्या आतच येथे उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद.